सोशल मीडिया बंद झालं तर मग मी स्वतःसाठी थोडा वेळ काढेल, स्वतःच्या हौसी पूर्ण करेल, जसं की वाचन किंवा काही लिखाण किंवा मला ज्या आवडतात ज्या खास गोष्टी म्हणजे
AI में वो बिल्ली आती है ना, उसको <laughs> बैन करो.
अच्छी है.
जर का पूर्ण भारतात बंद झालं, काही नाही, सरळ भाषेत म्हणजे सोशल मीडिया बंद करणं काय ना फोन बंद करणं काय.
जर सोशल मीडियाचा जर योग्य वापर जर घेणारे व्यक्ती असतील तर ते नक्कीच या विरोधात आंदोलन करतील.
कुठल्याही गोष्टीला दोन बाजू असतात, त्यामुळे चांगली बाजू एक असतं आणि एक वाईट बाजूसुद्धा असते. तर ती मर्यादित जर कुठली गोष्ट केली तर त्याचा परिणाम हा चांगलाच होतो.
अगर टिकटॉक वापस आए?
नहीं, उसको बंद कर दो. नहीं, उसको बंद कर दो. हाँ, क्योंकि टिकटॉक है, मतलब वो चाइना वाला हमको नहीं चाहिए टिकटॉक. इंस्टाग्राम ठीक है.
अगर टिकटॉक आ गया ना, इसके ऐसे मेरे साथ 10 घूमेगी.
नमस्कार, loksatta live आपलं स्वागत आहे. सध्या नेपाळमध्ये अराजकता पसरली आहे आणि त्याचं मुख्य कारण ठरलं आहे ते तिथल्या सरकारने काही सोशल मीडिया साईट्सवरती बंदी आणली आणि त्यानंतर तिथली जी जेन-झी म्हणजे तरुणाई होती ती रस्त्यावर उतरली आणि ह्या विरोधात त्यांनी निदर्शनं केली. अशीच परिस्थिती जर भारतात उद्भवली, जर सरकारने सोशल मीडिया ॲप्सवरती बंदी आणली तर भारतातली आपली महाराष्ट्रातली तरुणाई यावरती काय रिॲक्ट करेल किंवा त्यांच्या प्रतिक्रिया काय असेल हेच आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. सोशल मीडिया जर आपल्या नेपाळसारखी परिस्थिती जर आपल्याकडे उद्भवली की सोशल मीडिया साईट्स काही बंद कराव्या लागल्या तर एक तरुणाई म्हणून तुमची प्रतिक्रिया काय असेल त्यावर?
लोकांना प्रॉब्लेम येईल आणि जे आंदोलन करत आहे नेपाळमध्ये त्याच्याबद्दल दहशत म्हणजे दहशत हे होईल पूर्ण. आणखीन आपल्या इथे असे जर झालं तर पहिले आपले पंतप्रधान ह्या गोष्टीवर निर्णय घेतील की कसं काय हे करायचं आपल्याला.
पण सोशल मीडिया साईट ज्या काही आहे म्हणजे इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, त्यावरती जो कॉन्टेंट काही येतो आपल्याला बघायला मिळतो रील्समधून, तर त्यामधल्या काही गोष्टी बंद करायला हव्यात का किंवा कुठल्या अशा कराव्याशा वाटतात तुम्हाला?
हो, रील्सवर आता कसं AIचं जास्त हे होत आहे, तर AIमुळे डुप्लिकेट व्हिडिओ जास्त होत आहे, ते म्हणजे स्प्रेड होत आहे. त्या स्प्रेडमुळे कसं लोकांना कसं आपल्याला जे माहिती नाही ते पण दिसून चाललं. त्यामुळे ते इंस्टाग्राम वगैरे थोडंसं साईडवरून थोडंसं व्हिडिओ तपासून थोडासा निर्णय घ्यावे.
टिकटॉक आधी होतं भारतामध्ये, जर त्यावरती बॅन आलं, पण आत्ता जर ते परत आणलं तर ते काय फायदेशीर ठरेल का किंवा आणावं असं वाटतं का?
फायदेशीर ज्यांच्यासाठी ठरेल, कारण की जे लोक रील्स काढतात बाकीच्यांसाठी तर नाही, कारण की सर्व ते पहिले ठीकठाक छपरी छपरी लोक जास्त हे होत होते, त्यामुळे ते टिकटॉक बॅनच राहिलं पाहिजे.
सोशल मीडिया बंद झालं तर मग मी स्वतःसाठी थोडा वेळ काढेल. स्वतःच्या हौसी पूर्ण करेल, जसं की वाचन किंवा काही लिखाण किंवा मला ज्या आवडतात ज्या खास गोष्टी म्हणजे क्रिएटिव्ह गोष्टी, जसं की कुकिंग, आर्ट, पेंटिंग्स किंवा मग रेझिन आर्टमध्ये मला जास्त रस आहे, तर मी त्याच्यात जास्त लक्ष देईन. किंवा काही फोन तर नाहीच चालणार जर सोशल मीडिया बंद झालं तर. मग मी हातात कॅमेरा घेऊन कॅमेरा शिकेन, कॅमेऱ्यात फोटो काढेन.
पण ह्या सगळ्या कलागुणांना सोशल मीडियावरती पण वाव मिळतो, म्हणजे आपण त्यासाठीच मोस्टली की आपलं काम इतरांपर्यंत पोहोचावं याचा भाग सोशल मीडिया. मग तेच जर नसेल तर मग त्याच्या बद्दलचं काय मत आहे?
मी या क्रिएटिव्ह
म्हणजे त्याची मर्यादा असावी का त्या बंदीची असं?
मर्यादा असावी, पण जर का मी या गोष्टी केल्या आणि जर समोरासमोर लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या तर तेही मला चांगलंच वाटेल. सोशल मीडियावर न जाता जर मला समोरून प्रतिक्रिया भेटतायत तर.
म्हणजे सोशल मीडिया बंद झालं तर तुला काही प्रॉब्लेम नाही आहे?
नाही.
कुठला म्हणजे कुठली साईट बंद व्हावी, म्हणजे ह्या ऍप्स मधले कुठलं बंद व्हावं असं तुला वाटतंय?
ChatGPT.
ChatGPT. आणि सोशल मीडियावरचा कुठला कॉन्टेंट बंद केला पाहिजे किंवा त्यावर बॅन आणलं पाहिजे असं वाटतं?
नाही, असं काही नाही वाटत.
आम्ही जास्त म्हणजे हे नाही करत यूज इन्स्टा आणि सो लाईक.
पण तरी म्हणजे जे वापरतात तर त्यांच्याबद्दलचं काय मत असेल तुला, की जर बंदच केला आणि तुम्हाला नाही एक्सप्रेस होता आलं तर मग काय कराल अशा वेळी, म्हणजे काय करायला हवं?
काय करणार? मतलब
मैं यूज़ नहीं करती हूँ सोशल मीडिया ज़्यादा, ना इंस्टा वगैरह, so I really don't care about that. मेरे लिए चलेगा.
अगर ओके, अगर मतलब ये जो सारे ऐप्स हैं, इंस्टा हो, स्नैपचैट हो, फेसबुक हो, तो इनमें से कोई ऐप अगर बैन किया जाए तो ऐसा कौन सा होगा, आपको क्या लगता है कौन सा ऐप बैन करना चाहिए?
Snapchat.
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 Snapchat का म्हणजे काही कारण?
स्नैपचैट अभी मतलब पहला स्नैपचैट का मेन पर्पस था बस फिल्टर्स. अभी स्नैपचैट पूरा उसका वही चेंज हो गया है. लोग रैंडम लोगों से बात करना and all that, and then random message आता है, सो वो बहुत वो हो गया. लाइक पहला it was Snapchat का main purpose is filters only, बस उतना ही यूज होना चाहिए. और Insta if it gets ban then थोड़ा सा लाइक डाउनफॉल है, क्योंकि most of the companies और influencers are reliable on the social media itself, तो बैन हो गया तो उनका almost business या can come to a like ऐसा बहुत वो होगा.
तुला काही वाटतं?
Same opinions.
तरी पण सोशल मीडिया बंद झालं, तुझे प्रोफाईल उद्यापासून तुला वापरता येणार नाहीये, मग काय करशील तू?
Like सब much like online friends and everyone, ऐसा बात नहीं हो पाएगा और सब तो ऐसा थोड़ा बुरा लगेगा.
हाँ, कुछ
सोशल मीडिया पे ऐसा कौन सा कंटेंट है जो बैन होना चाहिए, जैसे कि एआई वीडियोस या फिर बाकी सारे कोई वीडियोस होते हैं, वल्गर वीडियोस होते हैं, तो ऐसे कौन से कंटेंट है जो बैन होने चाहिए?
वो एआई में वो बिल्ली आती है ना, उसको <laughs> बैन करो.
शरीफ अच्छी है.
नहीं, बट हाँ, वो प्यारी है, वो प्यारी है, बट हाँ, I think वो
बहुत अच्छी है यार. नहीं, वो अच्छी है, उसको बैन नहीं करना चाहिए.
Pirating of videos and everything.
दूसरे जो ऐसा फेस वाले आते हैं ना, वो बैन होने, एनिमे वाले it's fine I guess.
So there is this news कि अभी टिकटॉक कम बैक करने वाला है, ऐसा बोल रहे हैं.
आइयो
Are you happy with that?
No.
You don't want TikTok to be back?
Like हमें अपना पूरा पिछला ट्रॉमा दिखेगा.
No.
First we to make reels on that. No, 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 we don't.
तर जर का पूर्ण भारतात बंद झालं तर म्हणजे एक प्रकारे मला सांगता येईल की जर का सगळ्या भारतात बंद झालं, समजा बंद झालंच तर काही नाही, सरळ भाषेत म्हणजे सोशल मीडिया बंद करणं काय ना फोन बंद करणं काय, ते एक सारखंच प्लस पॉईंट आहे तो.
हम्म. हम्म.
सरळ भाषेत आपण ते नोकियाचे फोन वापरायचे, नुसतं बोलायचं, कॉलिंग, टॉक टाईम, बॅलन्स आपलं बस.
हम्म.
आणि मग सोशल मीडिया बंद झालं तर मग सगळंच बंद होईल.
पण बरं.
तुमची न्यूज अशा जे तुम्ही आमच्या रेकॉर्ड करताय हे पण बंदच होऊन जाईल ना.
हम्म.
कोण पाहिन ते दूरध्वनी, कोण पाहिन, कोण नाही पाहणार. एक प्रकारे सगळा संपर्कच तुम्ही कॅन्सल करू राहिले.
हम्म.
सध्याच्या काळात जेवढे पण पोरं आहे, पोरी आहे, जेवढे पण लोक आहे, हे सहसा फेसबुक, व्हॉट्सअप हेच पाहतात.
हम्म. हम्म.
अर्धे तर व्हॉट्सअपवर वाचूनच शिकेले अर्धे लोक, आणि अर्धे लोक फेसबुक चालवते.
हम्म.
इंस्टाग्रामचा वापर फक्त मला तरी वाटतं बाबा की जे पोर आहे तेच करते, नवीन पोर आहे ते पोरी आहे त्याच करतात.
हम्म. हम्म.
पण हे म्हातारे माणसं झाले, हे लोक झाले, हे फक्त आपले फेसबुकच पाहतात. हे सगळंच बंद झालं तर टीव्हीचा एक प्रकारे वापर बंद होईल आणि मोबाईलचा वापर बंद होईल.
हम्म. पण त्याचा चांगला वाईट परिणाम काय होऊ शकतो?
चांगला परिणाम फक्त एवढा सांगेन मी की चांगला परिणाम जे सध्याच्या काळात जी शिक्षणापासून जी दूर होत चाललेत पोरं, लहान लेकरा सगळं तर म्हातारापर्यंत. कारण की आत्ताच्या 2-3 वर्षाच्या पोराला पण आपण फोन पाहून जीव घालतो. त्याच्यामुळं मी तेवढंच म्हणेन, तेवढं चांगलं होऊन जाईन ते.
आणि वाईट गोष्ट काय आहे यातली जर?
वाईट मग संपर्क तुटून जाईल. आपण जेवढे आता सोशल मीडियाद्वारे नाते बांधतात ते तुटून जाईल.
बरं, तुमचं काय मत आहे?
माझं मत आहे की एक वेळेस हे जर याचे प्लस पॉईंट पण आहे आणि मायनस पॉईंट पण आहे. याचा प्लस पॉईंट असा की जे आता व्यक्ती समजा सोशल मीडियावर गर्लफ्रेंडला बोलण्यात तिकडं तिकडं टाईम वेस्ट करतात, ते सोशल मीडियामुळं टाईम वाचेल त्यांचा, तो टाईम जर त्यांनी अभ्यासाला दिला ते काही आयुष्यात करू शकतात. आणि याचा मायनस पॉईंट म्हणजे की आम्हाला जसं आता आम्ही भरतीला आलो होतो, आम्हाला याची माहितीसुद्धा सोशल मीडियावरूनच कळाली, त्याकरता आम्ही या भरतीला येऊ शकलो. जर हे जर असं बंद झालं, सोशल मीडिया जर बंद झाला तर आमच्यासारख्या जे लोकांना माहिती पोचती सोशल मीडियामुळे पोहोचणार नाही, हे आमचं नुकसान होईल. आणि प्लस पॉईंट जर सांगितलं मी तुम्हाला.
सोशल मीडिया बंद झालं तर आपल्याकडे आंदोलन होईल, एवढी स्थिती होईल असं वाटतं तुम्हाला?
हो, नक्कीच. जर सोशल मीडियाचा जर योग्य वापर जर घेणारे व्यक्ती असतील तर ते नक्कीच या विरोधात आंदोलन करतील.
एखादा ऍप जर बॅन करायचं झालंच तर कुठला करावा असं तुम्हाला वाटतंय?
हां, बॅन जर करायचं झालं तर इंस्टाग्राम पहिले त्वरित लवकर बॅन व्हायला पाहिजे, कारण आता छोट्या मुलापासून तर म्हाताऱ्या व्यक्ती लोक सगळे लोक इंस्टाग्रामवर निव्वळ टाईम वेस्ट करत आहे. लोकांचे हसण्याचे व्हिडिओ पाहण्यात ते स्वतःचं आयुष्य बरबाद करत आहेत.
बरोबर आहे तसं. आम्ही आता ज्या भरतीला आलतो, आम्ही एअरफोर्सच्या भरतीला आलतो, ही जी माहिती आहे आम्हाला ऑनलाईनच भेटली होती. एका माध्यमातून ऑनलाईनच कळलं की ही जाहिरात आम्हाला कळली. जर का सोशल मीडिया बंद झाला तर पहिले कसं पेपरात छापून यायची न्यूज, तसंच मग ते पेपर छापणार, पाहणार पेपर, चाळा, हे करा ते करा, तेच करणार लागेल. ते बंद झाल्यावर हेच होईल.
इंस्टाग्राम बंद करो.
मैं इंस्टाग्राम पे है.
इंस्टाग्राम पे है, तो अगर इंस्टाग्राम आपका बंद किया जाए अगर सरकार की तरफ से, तो आपका क्या रिस्पॉन्स होगा इसमें? बंद करना चाहिए या नहीं करना चाहिए?
मेरे हिसाब से तो नहीं बंद करना चाहिए, क्योंकि बाहर का जनरेशन अपन को पता चलता है सोशल मीडिया से, तो इसके हिसाब से सोशल मीडिया बंद करने को मतलब अच्छा नहीं लगता, तो सोशल मीडिया चालू रहना चाहिए.
तो अगर बैन किया सरकार ने तो इसके लिए आप प्रोटेस्ट कर सकते हो?
हाँ, आंदोलन करेंगे और क्या करेंगे. बंद नहीं,
इसका मतलब तो सिंगल नहीं है. सिंगल ही है.
ऐसा मत बोलो यार, उधर जाएगा तो क्या होगा. नहीं, मतलब हिसाब से क्या अभी हमको पता चलता है कि सोशल मीडिया से हमको पता चलता है कल क्या हो रहा है, आज क्या क्या हो रहा है, इसलिए तो अपन को पता चलता है पहले से कि क्या हो रहा है, घर में सबको पता चलता है, तो इसके हिसाब से नहीं बंद होना चाहिए.
कोई प्रॉब्लम नहीं, बंद
अगर टिकटॉक वापस आए इंडिया में तो?
नहीं, उसको बंद कर दो, नहीं उसको बंद कर दो. हाँ हाँ, क्योंकि टिकटॉक है मतलब वो चाइना वाला हमको नहीं चाहिए टिकटॉक, इंस्टाग्राम ठीक है.
अगर अगर टिकटॉक आ गया ना, इसके ऐसे मेरे साथ 10 घूमेगी.
पॉइंट है भाई.
साधारणतः आता युवकांच्या आणि समाजाच्या सर्व स्तरातून आपलं व्यक्त होण्याचं माध्यम आणि सर्वात सोपं आणि सहज उपलब्ध असणारं माध्यम म्हणजे समाज माध्यम आहे, सोशल मीडिया. तर तसं अंतर लोकांमध्ये पडत असल्यामुळे असं वन टू वन कोणी एकामेकाला भेटून काही व्यक्त होत नाही, तर ते समाज माध्यमातूनच व्यक्त होत आहे. तर यावरती काही रिस्ट्रिक्शन आली किंवा पूर्णपणे बंद झालं तर त्याचा परिणाम हा जाणवेलच.
पण त्याचे अनेकदा गैरवापर देखील केले जातात, मग अशा वेळी मर्यादा काही आणल्या पाहिजेत का?
नक्कीच, कुठल्याही गोष्टीला दोन बाजू असतात, त्यामुळे चांगली बाजू एक असतं आणि एक वाईट बाजूसुद्धा असतात. तर ते मर्यादित जर कुठली गोष्ट केली तर त्याचा परिणाम हा चांगलाच होतो. आणि समाज माध्यम म्हणजे त्याचा उपयोगच असा आहे की समाजाचं प्रबोधन करणे किंवा समाजात सुधारणा करणे. त्यामुळे त्याचा चांगला, त्याच्यावर काही मर्यादा ठेवून त्याचा वापर केला तर नक्कीच समाजाला एक चांगल्या डेव्हलपमेंटकडेच नेण्याचा तो भाग आहे.
सोशल मीडियावरचा म्हणजे जर एखादा कॉन्टेंट बॅन करायचा झाल्यास तर असा कुठला तो असेल जो त्याच्यावर पूर्णपणे बंदी आणली पाहिजे किंवा मर्यादा घातल्या पाहिजेत?
नाही, असं सांगता येत नाही की त्या त्या कॉन्टेस्टमध्ये तो तो कंटेंट असू शकतो की तो कॉन्टेस्ट कसा आहे, त्या कॉन्टेस्टवर त्या कंटेंटवर बंदी असावी. म्हणजे असं सरसकट सगळी बंदी असू नये.
हं, हं.
म्हणजे कॉन्टेंट कुठलं आहे त्यावरती ते डिपेंड असेल.
माझं म्हणणं असं आहे ना की बंदी नको आणायला, पण त्याच्यात लिमिटेशन असायला पाहिजे काहीतरी. असं 18+ करून टाका जे ॲप असते सोशल मीडिया, जसे इंस्टाग्राम, स्नॅपचॅट, फेसबुक जे आहे ते, त्याला 18+ करून टाका. तर त्याने जरा वाटतं जे आहे ना पोरांचं जे ते कमी होईल.
हां, ओके. कुठला ॲप बॅन करावं असं वाटतं? म्हणजे ह्याच्यावरती खूप कॉन्टेंट खराब असतो किंवा जे काही तुला पटत नसेल तर कुठला ॲप असा बॅन करावा असं?
मी जर बोलू तर असा इन्स्टा आहे, जर का बॅन करायला बघायला गेलं तर इन्स्टाला बॅन करायला पाहिजे किंवा त्याला 18+ तर करायला पाहिजे, कारण त्याच्यावर तर कॉन्टेंट खूप बेकार येतो आत्तासाठी बघायला गेलं तर.
का पण? ओके. आणि जर सरकारने घेतला जर असा निर्णय की काही साईट्स बंद करायच्यात, मग त्यासाठी आंदोलनं वगैरे तुम्ही यंग एज सगळे करू शकता का किंवा त्याची तयारी असेल का?
इफ सरकार चुकीची असेल तर आंदोलन करायला पाहिजे. इफ जर ते सरकार जर का आपलं चांगलंच करणार तर आंदोलन करून फायदा नाही ना काय.
जर टिकटॉक परत भारतात येणार असं बोललं जातंय, जर ते आलंच परत तर काय चांगलं आहे वाईट, तुला काय वाटतं? यायला हवं की नको?
नको यायला, माझं तर म्हणणं आहे.
का, काही कारण असं स्पेसिफिक?
त्याचा पण तर कॉन्टेंट घाण होता इन्स्टासारखाच.
तर या होत्या तरुणाईच्या प्रतिक्रिया. जर सोशल मीडिया बॅन झालं तर त्याचे चांगले आणि वाईट परिणाम देखील होऊ शकतात आणि त्यासाठी ते आंदोलन करायला देखील तयार आहेत. तशा प्रतिक्रिया तुम्ही आता ऐकल्याच. या संदर्भातील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.